ठीक आहे नवीन वडील शोधला असेल आपल्याला वडील आपल्या स्वतःच्या वडिलाला सोडून नवीन वडिलाला वा, शोधलेला चांगला आहे ठीक आहे आता ते नवीन आहेत राजकारणामध्ये आठ वर्ष काम केलं मी पन्नास वर्ष काम केलेलं ठीक आहे मी कुठे दूर होतो हवेमध्ये होतो का भारतामध्येच होतो बाबा तुम्ही त्या दिवशी बोलताना बोलले होते की माझी मुलगी जी आहे तीच माझ्यासोबत वय करत आहे म्हणजे अशा मुलींबद्दल काय बोलायचं परंतु आज त्या ठिकाणी जयंत पाटील आणि इतर नेत्यांनी म्हटलं आहे की एक बाबा जरी गेले असले तरी दुसऱ्या साहेबांसारखे दुसरे बाबा तुझ्या पाठीशी आहेत ठीक आहे नवीन वडील त्यांनी शोधला असेल आपल्याला वडील आपला स्वतःच्या वडिलाला सोडून नवीन वर्णाला शोधलेला चांगला आहे बघू काय करतात ते आपला आपण लोकांकरता काम केलेलं पन्नास वर्ष आपण लोकांकरता हिताकरता काम केलेलं लोक आता तुम्ही पाहिले तुम्ही ना दोन्ही सभा इक आपण इकडे आपण ऐरीला आलं नसाल परंतु पहिला सभा आपण पाहिला आताच सभा पाहिलं काय फरक आहे हे तुम्हाला माहित मी कस मी कशाला जास्त बोललं पाहिजे बाबा खरं तर भाजपावर आरोप होतो ते घर फोडण्यात येतं पण आता परत आपलं घर कुठलेलं आहे या सगळ्या राजकारणामध्ये काय प्रतिक्रिया आहे ते, नाही आता, आता काई, काई ते त्याने उत्तर दिलं ना काय घर फुटला नाही म्हणून आता घर फुटला नाही तर आता बघू काय काय पुढे आहे कोण घर फोडला काय नाही फोडला मी तर सांगतच होतो साहेबांनी असा प्रकारचं करू नये ठीक आहे ते झालं आता घडला आता घोडा मैदान समोर आहे बघू लग्नानंतर हा बदल घडलेला आहे असं वाटतं का ठीक आहे आता ते नवीन आहेत राजकारणामध्ये आठ वर्ष काम केलं मी पन्नास वर्ष काम केलेलं ठीक आहे आणखीन खूप शिकायचं बेचाळीस वर्ष आणखीन शिकायचं मधले दहा वर्षाच्या काळात आपण दूर होते आणि तेव्हा सहा वर्ष मीच सगळं असा ठीक आहे मी कुठे दूर होतो हवे मध्ये होतो का भारतामध्येच होतो जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसा सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका